नाही.
हां,
पण
हो काय?
हां.
आता आम्ही त्यांना सांगितलं की आम्हाला,
कोण बिल्डर?
आणि डेव्हलपमेंट चार्जेस 4 लाख घेतलेले आहेत.
हां,
रोड लाईट पाण्यासाठी वगैरे ग्रामपंचायतीला द्यायला पाहिजे, MSCBला पोलसाठी द्यायला पाहिजे म्हणून 4 लाख 2015 सालीच घेतलेत त्यांनी.
त्यामुळे त्यांनी म्हटलं आम्ही
कोणी? कुठला बिल्डर?
त्याची चेक एंट्री आहे.
सगळे पैसे,
कुठला बिल्डर?
गजानन दळवी, तेच तर
तुम्हीच आता दळवी बोलला ना,
दळवी दळवी दळवी.
सांगते.
नाही, मी जागा म्हणालो.
तेच दळवी,
जागा दळवीकडून घेतली ती 50 एकर ते अनिकेतच्याच नावावर आहे ना सगळी मुजणे आणि हे ते.
सगळी त्याचीच जमीन आहे.
आणि बरं तिथं बाकीच्यांनी पण घरं बांधलीच आता. आमच्याकडे साठे करार आहे आणि चेक पेमेंट आहे, तुम्ही बघू शकता सगळं.
तुम्ही आता एक अर्ज द्या, अर्जासोबत हे साठे करार वगैरे लावा सगळे.
हां, वगैरे नव्हे, साठे करारच आहे म्हणून विचारते.
हां,
वगैरे काय नाही आहे म्हणजे आणखी वगैरे काय?
वगैरे म्हणजे त्याचा तुमचा आधार कार्ड, बरोबर?
आधार कार्ड वगैरे. हां,
साठे कराराला आधार कार्ड आहे का? नाही.
हो हो आहे.
खरेदी खत नाहीच केला, साठे करारच केला.
खरेदी कसं करणार शेतकरी नाही तर? म्हणून त्याला यानेच जागा मागितली होती ना, त्याने फसवलंय.
ती येणे आहे का?
त्यानेच फसवलंय, याने जागा देतो आणि अजूनपर्यंत रखडलोय आम्ही. त्यामुळे आम्हाला ती जागा नको, पैसे द्या म्हणून आमचे हे पैसे रिटर्न द्या, नाही तर आम्हाला.
त्याने एवढं सांगितलं की फर्दर प्रोसिजरसाठी तुम्ही पंचायत समिती, नगर परिषद, बाकी ठिकाणी जा, तलाठीना भेटा किंवा तहसीलदारना भेटा.
हां, मग आणि हां, आणि पोलीस स्टेशनला ऑलरेडी 9 एप्रिल 2023 साली आम्ही लेटर दिलं. त्याला प्रॉब्लेम येत असेल तर एने जागा ती देवळाकडे जी आहे, माझं सामान तिकडेच पडलेलं आहे, ती जागा मला देऊ दे आणि ही घर बांधलेली घरासकट घेऊ दे आणि ते घरासकट मला देऊ दे.
ठीक आहे, जाऊ दे, तो तुमचा वादाचा विषय
तो वेगळा
नाही नाही
नाही.
विषय,
नाही, त्यांना सांगते म्हणजे.
मी सांगतो,
हां
त्यांचा
तुम्ही आता काय करा, तुमचा
हां
अखत्यारीतलं सांगताय.
साठे करार आणि एक अर्जवरती सरपंचांच्या नावाने अर्ज लिहायचा आणि मी घर बांधलेलं आहे तरी त्याची कर आकारणी करण्यात यावी, त्या अर्जामध्ये उल्लेख करा किती बाय कितीचा घर बांधला तो, त्याची पोझिशन करा, काय छप्पर पत्र्याचं टाकला, कौलारू आहे, पक्का आहे, कच्चा आहे, तो त्या उल्लेख करा आणि तो साठे करारासोबत लावा.
हां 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 हां. पत्रा आहे. हं, हं.
सातबारा, सातबारा.
सातबारा अनिकेतच्या नावाचा आहे.
सातबारा कसा मिळणार? अनिकेतच्या नावचं आहे ना, तेच तर सांगते. शेतकरी नाही म्हणून खरेदी करत नाही, खरेदी करत नाही म्हणून सातबारा नाही, किंवा सातबारा नाही म्हणून खरेदी करत नाही.
सातबारा नाही,
अरे ज्याच्या नावावर सातबारा आहे त्याच्याच नावाने आम्ही घर करणार ना.
ज्यांच्या नावावर नाही त्यांच्या नावावर ऑलरेडी केलेलं आहे म्हणून तर आम्ही आलोय.
कुणाच्या नावाने केलं अगोदर?
बाबू, बाबू आहे, अजून बरेच आहे, दोघे तीन तिथं आहे.
बाबू आहे, अजून पण 2-3 जण आहे.
सातबारा ना.
ते बोलले की फक्त साठे करारावर होतं.
हां हां, साठे करार हो
तो त्या दळवीने सगळ्यांनाच फसवलं आहे.
नाही
तो त्या दळवीने सगळ्यांनाच फसवलं आहे.
नाही नाही, त्यांचं चालू आहे.
चालू आहे त्याची.
त्यांनी सांगितलं ना, चालू आहे त्याची.
हां, मग त्याची फक्त
त्याच्याबरोबर अजून पण आहे ना एक दोघांची चालू असते.
ठीक आहे, ते दळवीचं सगळ्यांना त्यांनी फसवलं. ते तुम्ही हा ना एरियामध्ये, ते सगळ्यांचं तसंच आहे ते.
हां.